महसूल विभागानं आयोजित केलेल्या छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिराकडे पाथर्डीमध्ये नागरिकांनी पाठ फिरवल्यानं प्रांताधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली. कार्यक्रमाला लाभार्थ्यांपेक्षा महसूलचे कर्मचारीच मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांची ससेहोलपट थांबवा अशी मागणी दिव्यांग संघटनेचे पदाधिकारी आणि सामाजिक कार्यकर्ते हुमायूं आतार यांनी केली आहे. पुढील कार्यक्रमात लाभार्थ्यांची संख्या वाढली पाहिजे अशी अपेक्षा प्रांताधिकारी प्रसाद मते यांनी व्यक्त केली. शहरातील तलाठी कार्यालयासमोर शासनाच्या योजनांचा लाभ सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी समाधान शिबिराचं आयोजन महसूल विभागाच्या वतीनं आयोजित करण्यात आलं होतं. परंतु सामान्य नागरिकांना आणि लाभार्थ्यांना या शिबिराची माहितीच नसल्याचं नागरिकांनी सांगितलं. शासनाच्या इतर प्रमुख विभागाचा एक देखील अधिकारी अथवा कर्मचारी शिबिराकडे फिरकला नाही. शिबिरासाठी केवळ दहा ते पंधरा लाभार्थी उपस्थित होते. जनतेच्या समाधानापेक्षा अधिकाऱ्यांनी केवळ कागदोपत्री समाधान शिबिर आयोजित केल्याची भावना सामान्य माणसामध्ये होती. पुढील कार्यक्रमात लाभार्थ्यांची उपस्थिती वाढवावी अशी अपेक्षा मते यांनी व्यक्त केली. शासनाच्या योजना सामान्य माणसाला पोहोचवण्यासाठी महसूल विभागाचे अधिकारी कर्मचाऱ्यांनी काम करणं महत्त्वाचं असताना अधिकारी कर्मचारी केवळ स्वतःची टिमकी वाजवून घेण्यात धन्यता मानतायत. ठराविक वर्गाला हाताशी धरून सामान्य वर्गाला वेठीस धरण्याचं काम सुरू असल्याची भावनाही सामान्य माणसाची झाली आहे अशी खंत लाभार्थ्यांनी व्यक्त केली. शासनाच्या कल्याणकारी योजनांचा लाभ सामान्य घटकाला मिळावा या योजना तळागाळातील घटकांपर्यंत पोहोचणं अपेक्षित असताना त्या कामात मात्र पूरक सुधारणा होताना दिसत नाही. अनेक वयोवृद्ध, अपंग, सामान्य नागरिकांना दाखल्यांसाठी मात्र हेलपाटे मारावे लागतात. मागील सप्ताहात जिल्हाधिकाऱ्यांनी तालुका दौऱ्यामध्ये शासनाच्या लोककल्याणकारी योजनांच्या कामकाजासाठी आढावा बैठक घेतली होती. हे समाधान शिबिर केवळ फार्स ठरल्याची भावना सामान्य नागरिकांची असून सरकारी काम आणि सहा महिने थांब असाच अनुभव सध्या सरकारी कार्यालयामध्ये येणाऱ्यांना येत असल्याचं सांगण्यात आलं. यावेळी तहसीलदार डॉक्टर उद्धव नाईक, नायब तहसीलदार दिग्विजय पाटील, मंडलाधिकारी आणि महसूलचे कर्मचारी उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर याची आपण अहमदनगर जिल्ह्यात, अहिल्यानगर जिल्ह्यात व पाथर्डी तालुक्यात अंमलबजावणी करत आहोत. शिवाजी महाराजांना जाणता राजा म्हटलं जात होतं. जाणता राजा का होते ते? तर ते जनसामान्याच्या ज्या अडचणी आहेत त्या माणसात जाऊन त्यांच्याकडे जाऊन त्या सोडत होते. त्यामुळे सामान्य लोकांच्या ज्या विविध प्रमाणपत्र आहेत महसूल विभागाशी संबंधित असलेले, जन्माचा दाखला असेल, त्याचप्रमाणे कोणाचं रहिवासी प्रमाणपत्र असेल, उत्पन्नाचा दाखला असेल, ग्रामीण जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी डोल म्हणतो आपण त्याला, म्हणजे संजय गांधी योजनेचा लाभ असेल किंवा इतर कुठल्याही शासकीय योजनेचा लाभ देण्यासाठी त्या नागरिकांना तहसील कार्यालयात किंवा तालुक्याच्या ठिकाणी फेऱ्या मारण्याची गरज पडू नये, ते नागरिकांना सुलभतेने त्यांच्या घरपोच सर्व सुविधा मिळाव्यात यासाठी शिवाजी महाराजांची दूरदृष्टी होती. त्याप्रमाणे आपण राजांसारखं तर होऊ शकत नाही, परंतु त्यांचं अनुकरण करून त्यांना स्मरून आपण एक जनसामान्यासाठी काम करण्याचा एक विडा या शासनाने.
लोकाभिमुख प्रशासन देण्यासाठी शासनाने विविध योजना वेळोवेळी आणलेल्या आहेत. त्याचाच एक पुढचा भाग म्हणून मागच्या काही वर्षांपासून समाधान शिबिर देखील आपण वेगवेगळ्या स्तरावरती केलेले होतं. याची व्याप्ती अजून वाढवून शासनाने आता असं केलंय की प्रत्येक मंडळामध्ये वर्षातून चार वेळा आपल्याला समाधान शिबिर घ्यायचंय, जेणेकरून आपण जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत जे वंचित राहिलेले आहेत त्यांच्यापर्यंत आपण पोहोचून शासनाचे ज्या वेगवेगळ्या योजना आहेत याचा लाभ आपण त्या लाभार्थ्यांना मिळवून देऊ शकू. त्याच अनुषंगाने आज पाथर्डीतलं पहिलं शिबिर आपण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. पहिलं शिबिर असल्यामुळं तेवढा प्रतिसाद अजून आपल्याला मिळाला नाही आणि त्यातही आज बाजार असल्यामुळे बरीच लोक बाजाराच्या ह्याच्यातही आहेत.
बऱ्याच लोकांचे असे डोलाचे प्रकरण हे ते म्हणजे डोलचे प्रकरण तर जाऊन दे, जे होते ते होते जाते, पण ज्यांचे झालेले त्यांचे पेमेंट नाही, तेव्हा खूप हाल अपेष्टा आहेत त्या लोकांच्या. मी रोडवर बसून उदरनिर्वाह करणारा माणूस आहे साहेब, आणि मी सोशलमध्ये असतो म्हणून मला येऊन विचारताय, म्हणून तो एक मला दर्द आहे, म्हणून मी ती व्यथा वेदना तुमच्या समोर मते साहेब तुमच्या समोर आणि उद्धव साहेब तुमच्या समोर ही मी मांडतो की बा लवकरात लवकर त्यांचे पेमेंट कसे होतील यासाठी तुम्ही पाठपुरावा करीत जा, अशी मी तुमच्या पाटील साहेब तुम्हाला सुद्धा विनंती करतो.
येस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.